सोलापूर शहर मध्यचे नूतन आमदार देवेंद्र कोठे यांचा एक फोटो आणि व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. या व्हिडिओची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरात रंगली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. सोलापूर शहर मध्यमध्ये देवेंद्र कोठे यांनी पंचरंगी लढतीत एमआयएमचे उमेदवार फारुख शाब्दी यांचा पराभव केला. या लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. कोठे यांनी यात बाजी मारली. आता कोठे यांचा सत्कार करण्यासाठी समर्थकांची मोठी गर्दी त्यांच्या कार्यालयात होत आहे. दररोज मोठ्या संख्येने समर्थक तसंच कार्यकर्ते हे कोठे यांच्या सत्काराला कार्यालयात येत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे कोठे देखील सर्वांचा सत्कार स्वीकारत आहेत. काल दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास एक दिव्यांग व्यक्ती कोठेंच्या ऑफिसमध्ये पोहोचला. थोड्याच वेळात कोठे यांना दिव्यांग व्यक्तीविषयीची माहिती त्यांच्या कार्यालयातील सहकाऱ्यांनी दिली. तेव्हा देवेंद्र कोठे स्वतः आपल्या मुख्य रूममधून हॉलमध्ये आले. त्यांनी त्या दिव्यांग व्यक्तीचा सत्कार जमिनीवर बसून स्वीकारला. आता या क्षणाचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यावर अनेकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. यात एकानं जमिनीवरचा नेता अशी कमेंट केली आहे. तुम्हाला देवेंद्र कोठे यांची कृती कशी वाटली आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.